वक्तव्य केलं की सहकार्य केलं नाही तर 1500 रुपये बहीण लाडक्या बहीणकडनं परत घेणार. त्यानंतर विरोधकांनी टीका केलेली आहे. विजय वडेट्टीवार म्हणाले की यांच्या घरचा पैसा आहेत का, उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री आहेत का Ravi Rana, अशी टीका केली. कसं पाहता?
असं आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या महिलांचा मोठा, ज्या लाखोच्या संख्येने amravati जिल्ह्यामध्ये ज्यांची नोंदणी झाली त्यांना प्रमाणपत्र वाटपचा प्रोग्राम होता. अत्यंत खेडीमेडीच्या वातावरणामध्ये एक बहीण भावाचं जे नातं असते त्या नात्यामध्ये गमतीनं आणि सगळ्या महिला हसत होत्या, एक गमतीनं हे वक्तव्य केलं आणि बहीण भावाचं हे नातं जे असते हे गमतीचं असलं पाहिजे, आपुलकीचं असलं पाहिजे, प्रेमाचं असलं पाहिजे. आणि त्या नात्यामध्ये मी गमतीनं बोलून त्याचा जो विरोधक भाऊ करताय, मला असं वाटते त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. लाखो करोडो महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा लाभ त्यांना मिळणार आहे. 17 तारखेला प्रत्येक बहिणीच्या खात्यात 3000 रुपये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सरकारच्या माध्यमातून टाकणार आहे. आणि मला या सगळ्या गोष्टी जेव्हा दिसत आहे की हजारो लाखोच्या संख्येमध्ये एक पहिला मेळावा Ravi Rana यांनी आज मी घेतला युवासेना पार्टीच्या वतीने, सगळ्या लाभार्थ्यांना इथे बोलवलं, त्या ठिकाणी त्यांचं जेवण होतं, हसी खेडीच्या वातावरणामध्ये आम्ही गंमत केली, महिलांनी काही प्रश्न विचारले, मी सुद्धा विचारले. तर अशा वक्तव्याचं विरोधकांनी कुठल्या प्रकारचं बहु करू नये, कारण की आज येणाऱ्या काळामध्ये मी हे पण बोललो की सरकार आल्यानंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सरकारनी 1500चे 3000 करावे हे सुद्धा मागणी केली, आशा वर्कर मदतनीसचा पगार वाढवा ही सुद्धा मागणी केली. तर मला असं वाटते की विरोधकांनी काही चांगल्या गोष्टी शिकलं पाहिजे. कुठली तरी एखादी गोष्टी बहीण भावाच्या नात्यामधली पकडून त्याच्यावरही विरोधक आपला राजकीय पोळी शेकत आहे हे योग्य नाही आहे. हा हसी मजाकचा एक भावाचा बहिणीचा एक नातं जे असते त्यावर मी बोललेलं आहे. अशा प्रकारचं गंभीर त्याच्यामध्ये कुठलं नाही आहे की कुठे पैसे वापस घेणार आहे. कधी भाऊ बहिणीला देत असते, वापस घेत नसते. पण एवढं तरी विरोधकांना लक्षात आलं पाहिजे की भाऊ नेहमी बहिणीला देत आलेला आहे आणि देत राहणार.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.